तर माझ्या भावांनो, काल जी लोणावळ्यामध्ये काल परवा जी घटना घडली त्याच्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले. आपण सोशल मीडियाला काही वेळा गलत चुकीचं घेतोय, पण काही वेळा ही सोशल मीडिया खूप महत्त्वाची आहे बरं का. कारण व्हिडिओ काढणाऱ्यानं काढला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला माझ्या ड्रायव्हर भावाला मारतानाचा. लोणावळ्यामध्ये असणारा एक टव्वाळ आईबापाने गावामध्ये कटाळ्या सोडलाला, तिथला प्रॉपर राहणारा जो सोन्या नावाचा, म्हणजे बाकीचे लोक सोन्या नको सोन्या नको म्हणत होते म्हणून मी सोन्या नाव म्हणते, आता माहीत नाही त्याचं खरं नाव काय आहे. तर त्या ह्यानं एका टॅक्सी चालकाला मारलं, त्याची टॅक्सी फोडली एक क्षुल्लक कारणावरून की ओला उबेर तू करतो का. तर त्याच्यात एवढा दम नव्हता की ओला उबेरच्या ऑफिस आहेतच की, म्हणजे ओला कंपनी वेगळी आहे, उबेर कंपनी वेगळी आहे, पण आपण ओला उबेर म्हणतो. तर त्याच्या ऑफिस आहेत, त्यानं तिथं जायचं होतं, ऑफिसला फोडायचं होतं, जी काय करायचं ते तिथं करायचं होतं. पण त्यानं असं नाही करता एका ड्रायव्हर भावावर हात उचलला होता. पण पोलीस प्रशासनानं ही व्हिडिओ व्हायरल होण्यामुळं खूप लवकर दखल घेतलेली आहे आणि त्याला ह्या गोष्टीची पोलिसांनी त्याला पकडलेलं आहे. आता त्याच्यावर कायदेशीर कारवाईही होईल आणि ज्या भावाची गाडी फोडली त्या गाडीची भरपाई तर बाबाला त्या द्यावीच लागणार आहे, कारण त्याचा घडीचा राग झाला. आणि त्याला एक सांगू का, तो खरंच जातीवंत ड्रायव्हर किंवा जातीनं त्या व्यवसायातला नसणार आहे. कारण जो व्यक्ती त्या व्यवसायातला असतो ना, तो व्यक्ती असं कधीच करणार नाही. कारण त्या व्यक्तीला एका ड्रायव्हरच्या कष्टाची किंमत असते, ड्रायव्हरचे होणारे हाल, ड्रायव्हरनं गाडी फायनान्सवर घेतली तर हप्ते भरायच्या वेळेस नाकी नऊ येतात. ह्या सगळ्या जी काही दशा आहेत ड्रायव्हरच्या, हे दुसरा ड्रायव्हर ओळखू शकतो, पण हा ड्रायव्हर नसणार आहे म्हणून ह्यानं माज दाखवला आणि एका ड्रायव्हर भावाला मारलं. पण पोलीस प्रशासनानं त्याला पकडलेलं आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार की खरंच तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. कारण गोरगरिबावर जे असे अन्याय करणारे लोक आहेत त्यांना जर वेळीच शिक्षा झाली तर पुढचे अन्याय होण्यापासून कितीतरी थांबतील आणि वाचतील. आणि पहिलं मनापासून आभार तर मानते ज्यानं व्हिडिओ काढला आणि ज्यानं व्हायरल केला हा व्हिडिओ, त्याचे खरंच मनापासून आभार. जरी त्या व्यक्तीने व्हिडिओ नसता काढला आणि व्हायरल नसता केला तर हे सत्य काय ते निदर्शनास आलं नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्ही थोडं काय ड्रायव्हरकडून थोडं काय झालं तर ड्रायव्हरला हाणताय, मारताय, सगळ्या गोष्टी करताय, पण तुम्ही विचार करताय का, आज तुम्हाला साधा हागायला मुतायला जायचं म्हणलं तरी तुम्ही गाडीत जाताय, चार पावलं तुम्ही चालत जात नाही, ती कुणाच्या जीवावर? ड्रायव्हरच्या जीवावर ना. आज तुम्ही जिथं तिथं सुरक्षित पोहोचताय कुणाच्या जीवावर? ड्रायव्हरच्या. पण तरीसुद्धा तुम्हाला काही लोक असे आहेत की त्यांना ड्रायव्हरच्या व्यथा कळत नाहीत. तुम्हाला माहिती आहे का ड्रायव्हरच्या व्यथा काय असतात? अरे गावाकडून कमवायला येण्यास आलेले जी लोकं असतात ना, तर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होण्यासाठी गाडी घेतात. त्या गाडीला एक वेळा ती बायकोची काळजी घेणार नाहीत, एवढी त्या गाडीची काळजी घेतात. त्या गाडीला लक्ष्मी मानतात आणि त्यांच्यासाठी त्यांची ती लक्ष्मी असते. कारण सांगू, त्यांचं कुटुंब त्या गाडीवर चालत असतं.
अरे स्वतःचा जीव मुठीत धरून, कारण एक एक डुलकी लागली ना, एक सहज झोप आली तर त्याचा जीव त्यालाच माहीत नसतं की आपण घराच्या बाहेर तर पडतोय, पण वापस आपण येऊ शकतो का नाही. आत्ता चाललोय आपल्या घरच्यांना डोळे भरून बघून, पण वापस आपली ना आपल्या घरच्या लोकांची, आपल्या लेकराची, बायकोची भेट होईल का नाही ही एका ड्रायव्हरला कधीच माहीत नसतं. स्वतःचा जीव मुठीत धरून ड्रायव्हर गाडी चालवत असतो. कारण किती भलेही ड्रायव्हर किती पण चांगला असू द्या चालवणारा, पण समोरून येणारा ड्रायव्हर चांगला असेलच का, पिल्याला असेल का, हे त्याला माहीत नसतं हो. त्याला माहीत नसतं. म्हणून एका ड्रायव्हरचा, आणि नुसता त्या ड्रायव्हरचाच जीव धोक्यात नसतो, ड्रायव्हरचा जीव मुठीत नसतो, तर जेव्हा जेव्हा घरातून बाहेर पडतो ना तो ड्रायव्हर, तेव्हापासून तो व्यक्ती घरात येईपर्यंत त्यांच्या घरातल्याचा जीव मुठीत असतो की बाबा आपला नवरा असेल किंवा लेकरू असेल, गेले गाडी घेऊन, साधा फोन आला ना तर जीव धस होतं की अरे कसं काय फोन आला, काय घडलं, काय झालं. अरे फोन आला तरी फोन उचलायच्या आधी देवाला हात जोडतोय की देवा वाईट काय घडू देऊ नको, फोनवर वाईट काय येऊ देऊ नको. कारण ह्या भावना आहेत ड्रायव्हर लोकांच्या. अरे तुम्ही आज ओला उबेरचं भाडं केलं म्हणून बरं, तो आईची शपथ घेत होता, आई शपथ मी ओला उबेरचं नाही केलेलं, मी फक्त नाश्त्याला थांबलो, तरीसुद्धा ह्या महामूर्खानं आता भोग म्हणाव आपल्या कर्माची फळं. कारण कसं असतंय, रागाच्या भरात तुम्ही करताय, पण तुमच्या आईबापांना लय स्वप्न बघितलेले असतात, लय कष्ट करून तुम्हाला मोठं केलेलं असतं. आईबापाचे स्वप्न काय असतात, आपल्या पोरानं पुढं काहीतरी चांगलं झालं पाहिजे, कमवलं पाहिजे. पण आपला पोरगात जर असा बांडगुळ निघाला तर त्या आईबापांनी काय करायचं? आईबापाच्या म्हातारपणाची काठी असताय. आणि एकदा का कायद्याचा खुट्टा बसला ना तर कठीण आहे. कारण ह्या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे बरं का, हे विसरून चालणार नाही. विनाकारण गोरगरिबावर अन्याय करणं सोडा. पहिलं सोशल मीडियाचं जग नव्हतं म्हणून काही गोष्टी सपादल्या जात होत्या, पण आता सोशल मीडियामध्ये एवढी पावर आहे ना, तुम्ही चुकीचं करताना एखादा व्हिडिओ व्हायरल झाला ना तर तुम्हाला शिक्षा होणे म्हणजे होणेच आहे. कारण सोशल मीडियाचं जग आहे हे, लगेच कुठल्या बी गोष्टी व्हायरल होतात. आत्ता मध्ये पण इथं नाही का एका मला वाटतंय बसच्या का सतरा सीटरच्या ड्रायव्हरला असंच मारलं होतं, मी पाटील आहे म्हणत म्हणत, मी कोण आहे तुला माहिती आहे का म्हणत म्हणत, घुटण्यावर यावं लागलं ना गुडघे टेकत आणि माफी मागावं लागली. तसं आता ह्यानं पण कान पकडून आला आणि माफी मागायला. अरे बाबा तू माफी मागशील, कान पकडून येशील, पण ज्या वेळेला काल परवा तू त्या ड्रायव्हर भावाला मारत होतास त्याचा जीव केवढा वाटत होता रे, तो हल्यासारखा पोसल्याला वळू दिसतो, त्याचा एवढा एवढा जीव होता, त्याच्यात त्याला जर काही झालं असतं तर ते आणून देऊ शकला असतास का परत तू? नुसतं माफी मागण्यानं भागत नाही, तर पोलीस प्रशासनानं ना तर अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा द्यायला पाहिजे. आणि त्या फुटलेल्या भावाची गाडी तर आता ह्याला पोलीस घेणारच भरून.
ओला उबेरचे चार दिवस कमाईसाठी तुझे तेवढा दम होता तर ओला उबेरचे ऑफिस असतात, तिथं जाऊन करा ना संघर्ष. पण एखादा आता समजा ती मारत तर नव्हताच, भाडे मारत नव्हता, तरीसुद्धा तो नाश्त्याला थांबला तरी त्याला मारलं की तू भाडंच मारायला म्हणून. पण मला सांगा, जरी तो भाऊ भाडं मारत असला तरी काय चुकी आहे हो त्याची? ओला उबेर भाऊ दिना किंवा व्यवस्थित ही करना म्हणून चार चार पाच पाच दिवस जर गाड्या बसून ठेवल्या तर ती गाडी घेताना गाडी घेतलेली असती फायनान्सवर <coughs> आणि त्या गाडीवर त्याचं अख्खं कुटुंब चालायलेलं असतं. खेडेगावाकडून इकडून तिकडून आलेले बिचारे पोट भरण्यासाठी इथं आलेले असतात. आल्यानंतर बाबा आपल्याला ड्रायव्हर की जमती, मग लोकाच्या गाडीवर राहण्यापेक्षा आपण स्वतःची गाडी घ्यावी म्हणून एखाद्या भावानं गाडी घेतलेली असती. फायनान्सवर डाऊन पेमेंट थोडं बहुत असलेले जवळचे पैसे ते डाऊन पेमेंटला देऊन गाडी घेतलेली असती. आता त्याचा हप्ता असतो महिन्याला पंधरा ते वीस हजाराचा. मग मला सांगा, महिन्यात जर चार चार आणि पाच पाच दिवस असे संप ठेवले, गाडी बंद ठेवली तर त्या दादाचं कुटुंब कसं भागायचं? आता कुटुंब भागायचं म्हणजे काय, तर बाहेरून येण्यामुळे तर रूम भाड्यानंच असणार, सगळं अन्न पाणी विकत घेऊनच खावं लागणार, लेकरा बाळाचं शिक्षण, घर खर्च सगळं करून गाडीचा हप्ता द्यावा लागत असणार. महिन्यात ओला उबेरचं परवडणं गेलं म्हणून चार चार पाच पाच दिवस जर गाडी बसून ठेवायची तर त्या भावानं भाडं कसं भरायचं? अरे एक वेळा आपण घरात उपाशी मरू शकतोय, बायकोला साडी नाही घेऊ शकत, लेकराला वही पेन काय नाही देऊ शकत, पण रूम भाडं तर भरणं म्हणजे भरणंच आहे की हो. रूम मालक शांत बसणार आहे का की बाबा माझा धंदा नाही झालेला ह्या महिन्यात, ओला उबेरची अडचण होती असं सांगितले ना कोणता रूम मालक शांत बसणार आहे का? बरं रूम मालकाचं मरू देत, जाऊ दे सोडा तो विषय. मला सांगा, तुम्ही किती जरी सांगितलं फायनान्सवाल्याला की ह्या महिन्यात माझा हप्ता नको कापू, कारण हप्ता मनानंच बँकेतून कटतो. हप्ता बाउन्स झाल्यावर एक हप्ता दोन हप्ता बाउन्स झाले की तिसऱ्या हप्त्याला फायनान्सवाले तुमची गाडी ओढून नेतात. म्हणजे डाऊन पेमेंट केलेलं बी गेलं आणि सगळंच गेलं. मग काय करायचं, काय करायचं ड्रायव्हर भावांनी सांगा ना तुम्ही. ओला उबेरला तीन तीन चार चार दिवस गाड्या जर संप म्हणून बसवून ठेवायच्या तर त्या भावानं घर कसं भागवायचं, रूम भाडं कसं? अहो आत्ता किती बी नाही नाही म्हणलं तर आठ नऊ हजार रूम भाडं आहे. सिंगल रूमला तीन आणि चार हजाराच्या खाली कुठंच रूम भेटत नाही. आणि ड डबल रूम म्हणलं तर आठ आणि नऊ हजाराच्या खाली कसलीच रूम नाही. मला सांगा, महिन्यात अशी ओला उबेरची काय कमाई होत असेल? चाळीस पन्नास हजार होत काय असेल? ती बी आले भाडे लागले, चांगला धंदा चालला तर. रातना दिवस पळून सुद्धा जीव मुठीत धरून पळून पळून सुद्धा तीस चाळीस हजार महिन्याचं. आता तीस चाळीस हजारामधलं वीस हजार तर गेलं कशाला? हप्त्याला. हप्त्याला पंधरा वीस हजार गेले, रूम भाडं आठ नऊ हजार गेलं, हं, काय राहतंय? अहो त्यानं गाडी चालवल्याला त्याचं स्वतःचं ड्रायव्हरचं खर्च तरी निघतो का?
आणि त्याच्यातून असं चार चार पाच पाच दिवस गाडी बसून ठेवायची, संप करायचे. आणि पुन्हा त्याच्यातून असती ना हो तळमळ असतीच की की बाबा अशी गाडी बसून ठेवली तर, कारण ज्याची त्याला ज्याचं मरण त्याला माहिती असतं हो. मला सांगा, एवढी गाडी फुटसतोर किंवा एवढं ही करीसतोर कोणत्या तरी माणसाला हौस असती का की वातंटी करून आपण गाडीत नसती ना. त्याला पण ओला उबेरचं वाढून भेटावं वाटतच असल, पण मजबुरी खूप वाईट असते हो. मजबुरी एवढी वाईट असती ना, आणि ती फक्त एक ड्रायव्हरच्या कुटुंबालाच माहिती असतं की काय घरची परिस्थिती, काय परेशानी असती ती. त्यामुळं ना दादांनो, आणि मी एक सांगते, खरंच जी जा ड्रायव्हर आहे ना तो दुसऱ्या ड्रायव्हरवर अन्याय करत नाही, पण हा वळू ड्रायव्हर नसणार आहे. पण ह्याला ह्याच्या कर्माचे फळं भोगले, भेटले आणि ह्याला पोलिसांनी पकडलेलं आहे.